काहीतरी झणझणीत खाण्याची इच्छा आहे तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. आपण नेहमी हिरवी मिरचीचा ठेचा पोळी, भाकरी, वरण भात बरोबर खातो, पण ठेचा व कांद्याची पात वापरून झणझणीत अशी मुगाची उसळ कधी बनवली आहे का? तर ही रेसिपी आहे सोलापुरी झणझणीत मुगाची उसळ. Hello my royal audience, welcome to my channel Rupal royal किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. मुगाची उसळ बनवण्यासाठी जवळपास 250 ग्रॅम मी हिरवे मूग घेतले आहे, म्हणजेच पाव किलो हिरवे मूग घेतले आहे. ते मूग निवडून स्वच्छ धुवून रात्रभर मी भिजत घातले होते. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मूग छान व्यवस्थित भिजले आहेत. आता आपण मुगाला शिजवून घेऊया. मी इथं कुकरमध्ये मूग टाकलेले आहेत, त्यामध्ये आहे तेच पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा हळद टाकलेली आहे. आता आपण 2 शिट्ट्या काढून घेऊया. मी ही रेसिपी करताना आमच्या आजी काहीतरी सुंदर गाणं म्हणत होत्या, म्हणून मी तो आवाज तसाच ठेवला आहे. तुम्हालाही ऐकायला छान वाटेल. मुगाच्या उसळीसाठी लागणारा ठेचा बनवून घेऊया. इथं मी हिरव्या 10-12 लवंगी मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता ठेचा बनवून घेऊया मिक्सरमधून. तर ठेचा जास्त बारीक नसावा, थोडासा खडबडीत ठेवला पाहिजे, म्हणजे क्रश झाला पाहिजे मिरच्या आणि लसूण. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी ठेचा तयार केलेला आहे. कुकर आता थंड झाला, मूग शिजले आहेत का ते पाहूया. छान शिजलेले आहेत मूग. चला तर आता मग फोडणी देऊया. इथे फोडणीसाठी लागणारं साहित्य मी दाखवलेलं आहे. एक मोठी वाटी बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर तयार केलेला हिरव्या मिरची लसणाचा ठेचा, त्यानंतर 1 वाटी बारीक चिरलेले कांद्याची पात, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आणि फोडणीसाठी लागणारे 4 चमचे तेल. इथे मी गॅस ऑन केला, गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाल्यावरती त्यामध्ये मी 4 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता छान तडतडला, जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये मी 1 वाटी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. तोही छान व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये तयार केलेला ठेचा टाकलेला आहे हिरवी मिरची लसूणचा. हे सगळं साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं तेलामध्ये.
सगळं छान व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता त्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेले कांद्याची पात टाकूया. कांद्याची पात पण व्यवस्थित परतून घ्यायची तेलामध्ये. अर्धा चमचा हळद टाकूया. शिजून घेतलेले मूग पाण्यासहित फोडणीत टाकून द्यायचे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मूग शिजवताना आपण ऑलरेडी मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथं थोडंसंच मीठ टाकूया, म्हणजे भाजीला छान चव येईल. मुगाची उसळ तयार झालेली आहे. आता वरून छान चिरलेली कोथिंबीर टाकूया. झणझणीत सोलापूरी मुगाची उसळ तयार आहे. कांद्याची पात टाकल्यामुळे एक छान वेगळा फ्लेवर असतो या उसळला आणि ही उसळ सोलापूरला शक्यतो खंडेनवमीला बनवली जाते आणि त्या दिवशीचा हा खास मेनू आहे. थालीपीठबरोबर ही उसळ खाल्ली जाते. खूप छान कॉम्बिनेशन लागतं, खूप पौष्टिक असते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.